Hadapsar पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत चोरट्याकडनं 11 दुचाकी, 25 मोबाईल व 1 लॅपटॉप असा सुमारे 6,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्याची कामगिरी केली आहे. चैन करण्यासाठी चोऱ्या करणाऱ्या या सराईत गुन्हेगारास हडपसर पोलिसांनी नुकतीच अटक केली. या संदर्भात Hadapsar Police स्टेशनमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देताना पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी सांगितलं, मोहम्मद अनवर बागवान वय 22, राहणार वरद विनायक कॉलनी, भेकराई नगर, गंगानगर, हडपसर असं या आरोपीचं नाव आहे. आरोपी रात्रीच्या वेळेस व दिवसा उघड्या असलेल्या दरवाजा व खिडकीतून मोबाईल, लॅपटॉप चोरी करायचा. Hadapsar Police स्टेशन हद्दीत होणाऱ्या घरफोड्या व इतर चोरीच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करत असताना पोलीस शिपाई कुसाळकर व चित्ते यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की करकरे गार्डनजवळ लॅपटॉप, मोबाईल फोन विकण्यासाठी एक संशयित व्यक्ती फिरत आहे. या आरोपीस पोलिसांनी सापळा रचून अटक केली. त्याच्याकडे असलेल्या बॅगेत लॅपटॉप व मोबाईल आढळून आले. चौकशी केली असताना त्यानं अनेक ठिकाणी मोबाईल व दुचाकी चोरल्याची कबुली दिली. आरोपी बागवान हा अनेक महिन्यांपासून चोऱ्या करत होता. या चोरीच्या मुद्देमालातून विकलेल्या पैशातून तो चैन करायचा. पुढील तपासामध्ये Hadapsar Police स्टेशनमध्ये 10 तर लोणीकंद पोलीस स्टेशन हद्दीत 1 असे 11 गुन्हे उघडकीस आले आहेत. 11 दुचाकी, 25 मोबाईल, 1 फोन व 1 लॅपटॉप असा एकूण 6,30,000 रुपयांचा मुद्देमाल त्याच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे व त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त सुनील फुलारी, पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक Sunil Tambe, पोलीस निरीक्षक शिवाजी शिंदे, हमराज कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रसाद लोणारे, पोलीस हवालदार राजेश नवले, पठाण अवचारे, अनिल कुसाळकर, गणेश दळवी, भोजराव टिळेकर व ज्ञानेश्वर चित्ते यांनी केली आहे.
Hadapsar Police स्टेशनला दिनांक 9 तारखेला एक आरोपी पकडलेला मोहम्मद अनवर बागवान, याच्याबाबत गोपनीय माहिती मिळालेली होती की तो काही लॅपटॉप आणि मोबाईल विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानंतर त्याच्यावर पाळत ठेवून यातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्याला अटक केलं. त्यामध्ये त्याच्याकडनं 25 मोबाईल, 11 दुचाकी, 1 लॅपटॉप असा जवळपास 6,30,000चा मुद्देमाल मिळून आलेला आहे. याच्यामध्ये 11 गुन्हे पोलीस स्टेशनला, Hadapsar Police स्टेशन आणि लोणी काळभोर पोलीस स्टेशनला दाखल आहेत. 25 मोबाईल मिळालेले आहेत आणि गाड्या पण 11 मिळालेल्या आहेत. त्यापैकी 6 गुन्हे पोलीस स्टेशनला दाखल आहेत. इतर बाबतीमध्ये मोबाईलच्या IMEI वरनं त्याचे मालक शोधून गुन्हे दाखल आहे किंवा नाही याची शहानिशा आम्ही करणार आहोत. याच्यामध्ये अजूनही गुन्हे दाखल होऊ शकतात. हा जो आरोपी आहे पहिलाच वेळ पोलीस रेकॉर्ड आलेला आहे, यापूर्वीचं त्याचं कुठलंही रेकॉर्ड नव्हतं.
यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल कुसाळकर, चित्ते आणि शेख या तिघांनी विशेष मेहनत केलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक तांबे आणि DB स्टाफचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी यामध्ये मेहनत घेऊन हा मोठा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. मी चार्ज घेतल्यापासून Hadapsar Police स्टेशनने खूप चांगले डिटेक्शन केलेले आहे. त्यामध्ये प्रॉपर्टी ऑफेन्सेस असतील, मर्डर्स असतील, मर्डरनंतर आरोपी तात्काळ अटक करणं, अशा चांगल्या कामगिरी केलेल्या आहे. सर्वांना प्रोत्साहन मिळावं म्हणून मी सर्व गुन्ह्यांमध्ये सर्व जे त्यात इन्व्हॉल्व असतील ते अधिकारी आणि कर्मचारी सर्वांचे रिवॉर्ड एक पुढील आठवड्यामध्ये सँक्शन करतोय.